तू जर केतो ईस, मार पक्षेर मर्यादा आवच, मन बोलतो आयेनी, पक्षे मुंडांग मार काई चालेनी, तो तार पक्षेन मार केणो छ, तार पक्षवाळेन मार केणो छ, तार पक्षेम जर आखरी धमक ताकद विय, तो तार पक्षवाळेन मारो केणो छ। जतेती गोर बंजारा समाजेर मतदान छेनी, ओतेती तो निवडन लान दखाड। जर तू निवडन आतो ईस, तो तार पक्षेर हुजरेगिरी तू कर, नी तो पक्षे मुंडांग हुजरेगिरी कर मत। अरे तम आरक्षण वेचन खारे छो, मारो आरोप छ। तम आरक्षण वेचन खारे छो, तम आपणे जातेन वेचन खारे छो, मारो आरोप छ ये लोक ऊपर। कहा तो ये सरकार येनुन थोडा घणो, थोडा घणो काईतरी खिरापत देना कच, येनुन कच, तुम्हाला मंदिरासाठी किती पैसे पाहिजेत, हे घेऊन टाक, आणखीन घ्या, तुम्हाला सभा मंडपासाठी किती निधी पाहिजे, हे घ्या। तम गोरमाटीर औलाद छो, नायकी करेवाळा गोरमाटीर औलाद छो, वसंतराव नायक साहेबेर नगरी मायर औलाद छो, जरा शांत बेसन सांभळो। शांत बेसन जर न सांभळते विया, तो हानू भी जिंदगी बर्बाद वेरी छ, अन हानू भी जिंदगी बर्बाद हे शहर रेवाळ छेनी। जरा गचप सा बेसो, मोजन थोडा थोडकेर माही काई महत्वेर वाते मन तमने केर छ। आपण सांभळन लियो तो कळिया, समजन लियो तो कळिया, कळियो तो काईतरी करिया, अन काईतरी करिया तो काईतरी मळिया। ओरे सारू सांभळणो जरा गरजेर छ मार भाईयो भेनो। माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या तमाम महाराष्ट्राला एक नव्हे, दोन नव्हे, ज्यांनी 11.5 वर्ष नेतृत्व दिलं आणि या महाराष्ट्राचा आधुनिक शिल्पकार म्हणून ज्याचं नाव लौकिक आहे, अशा महानायक वसंतराव नाईक साहेबांच्या कार्य नी तो पक्षे मुंडांग हुजरेगिरी कर मत। अरे तम आरक्षण वेचन खारे छो, मारो आरोप छ। तम आरक्षण वेचन खारे छो, तम आपणे जातेन वेचन खारे छो, मारो आरोप छ ये लोक ऊपर। कहा तो ये सरकार येनुन थोडा घणो, थोडा घणो काईतरी खिरापत देना कच, येनुन कच, तुम्हाला मंदिरासाठी किती पैसे पाहिजेत, हे घेऊन टाक, आणखीन घ्या, तुम्हाला सभा मंडपासाठी किती निधी पाहिजे, हे घ्या, आणखीन घ्या, पण आरक्षणाचं नाव काढलं तर ठुंगणावर लात मिळेल। अनु कच गप्प राहतात, याच्या तोंडाला काय साप चावलाय का? हे काय बोलत नाही आमच्यासाठी? हा प्रश्न आपण विचारला पाहिजे या लोकांना। माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, गोर सेना कुणाशी वैयक्तिक विरोध करत नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही आणि कुठल्या पक्षाच्या समर्थनात देखील नाही। कुठल्याही आमदाराचा विरोध करत नाही, कुठल्याही मंत्रीचा वैयक्तिक विरोध नाही आणि कुठल्याही आमदार मंत्रींचा त्या ठिकाणी आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
बोगस घुसखोरी बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बोगस घुसखोरी बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
SIT लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
SIT लागू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
2017चा रक्त नातेसंबंधीचा GR रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
मार याडियो, मार भाईयो, वरुड फाट्यावर ज्या लोकांना अडवून ठेवलेलं आहे त्यांना आंदोलनामध्ये सहभागी होऊ द्या, माझी विनंती आहे. वरुड फाट्यावर आमच्या आंदोलनकर्त्यांना ज्यांनी अडवलेलं आहे त्यांना सन्मानजनक इथे आंदोलनामध्ये सहभागी होऊ द्यावी, अशी पोलीस प्रशासनाला आम्ही सगळ्यांच्या वतीने मी नम्रतापूर्वक विनंती करीत आहे.
ध्यानेम रकाडो, लक्षात असू द्या मित्रांनो.